तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण लिपिक, हमाल, शिपाई या तिन्ही पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्याच कारणास्तव या सुपर क्लासला रिक्वेस्ट आहे की सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण जे आहे आपल्या जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे 440 पेजेसचे एक PDF बनवलेले आहे आणि ते PDF आपल्या सर्वांसाठी 149 मध्ये मी उपलब्ध करून दिलेले आहे. ज्या PDFला 440 पेजेसच्या बनवण्यासाठी मला 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि ते आपल्याला फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे. तर सर्वांनी नक्कीच घ्या. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करा, QR code दिला जाईल आणि 149चं पेमेंट झाले की लगेच ते PDF आपल्याला ईमेलवर दिले जाईल. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया आणि जो सर्वात पहिला प्रश्न आहे, प्रश्न पाहूया विद्यार्थ्यांनो. प्रश्न असा आहे की पहिली घटनादुरुस्ती जी आहे राज्यघटनेमध्ये किंवा संविधानामध्ये कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे सर्वात पहिली. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. या ठिकाणी 1951 या वर्षी राज्यघटनेतील सर्वात पहिली जी घटनादुरुस्ती आहे ती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये दिव्यांगासाठी सर्वात पहिले न्यायालय खालीलपैकी कोठे सुरू करण्यात आलेले आहे? स्पेशली विचारलेलं आहे दिव्यांगासाठी सुरू झालेले न्यायालय. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात पहिले दिव्यांगासाठी न्यायालय सुरू करण्यात आलेले आहे. म्हैसूर या राज्याचे कर्नाटक असे जे नाव आहे कोणत्या वर्षी ठेवण्यात आले होते ते विचारलेलं आहे. म्हणजे जे कर्नाटक राज्य आहे सध्याचे त्याचे पूर्वीचे नाव जे आहे म्हैसूर असे होते. तर कर्नाटक कोणत्या वर्षी करण्यात आले, कोणत्या दिवशी करण्यात आले? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 1 नोव्हेंबर 1973 या वर्षी या दिवशी म्हैसूर या राज्याचे कर्नाटक असे आता सध्याचे जे नाव आहे ते करण्यात आलेले आहे. शरीरातील सर्वात मोठी लाळ स्त्रावणारी जी ग्रंथी आहे ती खालीलपैकी कोणती असते? हे बघा, हे पाहून घ्या, या ठिकाणी कोणती लाळ स्त्रावणारी ग्रंथी विचारलेली आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य आहे. कर्णमूल ही जी ग्रंथी आहे शरीरातील सर्वात जास्त मोठी लाळ स्त्रावणारी एक ग्रंथी आहे. घेऊया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर खालीलपैकी कोणता घाट आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरला विचारलेला आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. बोर घाट हा जो घाट आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर आपल्याला पाहावयास मिळत असतो.
महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या चळवळीचे? संत चळवळीचे मुख्य केंद्र खालीलपैकी कोणते ठिकाण आहे? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. या ठिकाणी पंढरपूर हे जे ठिकाण आहे महाराष्ट्रातील संत चळवळीचे एक प्रमुख केंद्र आहे. तर पाहूया पुढचा प्रश्न. कुस्ती या खेळाशी संबंधित खालीलपैकी कोणती व्यक्ती आहे ते विचारलेलं आहे. खेळाचं नाव काय आहे विद्यार्थ्यांनो? तर कुस्ती या खेळाशी संबंधित असलेले व्यक्ती. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. ओम प्रकाश दहिया यांनी कुस्ती या खेळाशी संबंधित असलेले एक व्यक्ती आहेत. राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार नवीन राज्याची निर्मिती केली जाते ते विचारलेलं आहे. आपले जे नवीन राज्य निर्मित केले जाते, जे शेवटचे जे निर्माण झालेले आहेत तेलंगणा आहे, तर कोणत्यानुसार जे आहे नवीन राज्याची निर्मिती केली जाते? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. कलम 3 नुसार जे आहे संविधानातील कोणत्याही नवीन राज्याची निर्मिती संसदेमार्फत केली जात असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव खालीलपैकी कोणते आहे? मूळ गाव विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. अंबावडे हे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक मूळ गाव आहे. राष्ट्रगीताचे गायन सर्वप्रथम कोणाच्या अधिवेशनामध्ये करण्यात आलेले होते? जे आपले जनगणमन राष्ट्रगीत आहे, राष्ट्रगीताचे सर्वात पहिल्यांदा जे गायन आहे ते कोणाच्या अधिवेशनामध्ये झालेले होते? तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये भारतीय राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम गायण्यात आलेले होते. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य खालीलपैकी कोणते व्यक्ती होते ते विचारलेले आहे. कॉलेजचे नाव आहे फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य विचारलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4, म्हणजेच गोपाळ आगरकर यांनी जे आहे फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य काही दिवस काही काळ जे आहे राहिलेले होते. राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टानुसार इंग्लिश ही भारतीय भाषा नाही ते आपल्याला विचारलेलं आहे. भारतीय भाषा इंग्लिश नाही सर्वांनाच माहीत आहे, तर कोणत्या परिशिष्टानुसार नाही ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे या ठिकाणी परिशिष्ट 8वे यानुसार इंग्लिश ही भाषा जी आहे भारतीय भाषा नसलेली आहे. 25 लाख रुपयाची जी रक्कम आहे कोणत्या पुरस्कारासोबत दिली जात असते? तब्बल रक्कम जी आहे ती 25 लाख एवढी आहे, तर कोणत्या पुरस्कारासोबत दिली जात असते? तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन चला मी तुम्हाला उत्तर सांगून देईल विद्यार्थ्यांनो. खेलरत्न जो पुरस्कार असतो त्या ठिकाणी खेलरत्न या पुरस्कारासोबत आपल्याला 25 लाख रुपयाची ही राशी दिली जात असते. घेऊया पुढचा प्रश्न.
भारताचे राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी कालावधी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचा होता ते विचारलेलं आहे. भारताचे राष्ट्रपती सर्वात कमी कालावधीपर्यंत कोण होते? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, झाकीर हुसेन यांनी जे आहे भारताचे सर्वात कमी कालावधीपर्यंत राष्ट्रपती होते आणि यांच्या कालावधीमध्ये पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी होते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला होता? सर्वांना येत असेल उत्तर, परंतु ज्यांना येत नाही त्यांनी पाहून घ्या की पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडलेला आहे. तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, कॉपर्निकस यांनी जे आहे पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते असा सिद्धांत मांडलेला आहे. काळ्या मातीला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? आपली जी काळी माती असते त्या मातीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे, रेगूर मृदा असे जे आहे काळ्या मातीला या दुसऱ्या नावाने ओळखले जात असते. निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळणारे संयुग आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळणारे संयुग खालील दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, कर्बोदके हे जे संयुग आहे निसर्गामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळणारे एक संयुग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खालीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्ष होते ते विचारलेलं आहे. सदस्य त्यांनी जे आहे घटना समितीतील एकूण 9 समित्यांचे सदस्य होते, तसेच एक समितीचे अध्यक्ष होते. तर आपल्याला विचारलेलं आहे की अध्यक्ष कोणत्या समितीचे होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी होते. तसेच सल्लागार समिती, ध्वज समिती, तसेच मूलभूत हक्क उपसमिती या सर्वांचे त्यांनी सदस्य होते. घेऊया पुढचा प्रश्न. शेतकऱ्यांनी साराबंदी चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली केलेली होती ते विचारलेलं आहे. जी शेतकऱ्यांनी सुरू केलेली साराबंदी चळवळ होती ती, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली जे आहे शेतकऱ्यांनी साराबंदी ही चळवळ सुरू केलेली होती. अक्षय ऊर्जा दिवस जो आहे खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? दिवसाचे नाव आहे अक्षय ऊर्जा दिवस हा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, 20 ऑगस्ट या रोजी अक्षय दिवस जो आहे आपल्यासमोर साजरा करताना दिसून येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. आनंदीबाई जोशी यांचे आत्मचरित्र कोणत्या महिलेने लिहिलेले होते? महिला व्यक्ती आहेत विद्यार्थ्यांनो आनंदीबाई जोशी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे या ठिकाणी काशीबाई कानिटकर यांनी जे आहे आनंदीबाई जोशी यांचे आत्मचरित्र लिहिलेले आहे किंवा होते.
रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? कोणते? तर रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहूया उत्तर काय राहील. रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र जे आहे या ठिकाणी की लातूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये ते केंद्र आपल्याला पाहावयास मिळत असते. रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र लातूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेले आहे. आता लातूरचं आपल्याला कळालेले आहे की या ठिकाणी रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र आहे, तर नेमके कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, बाबळगाव या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहावयास मिळत असते. इन्सुलिन या द्रव्याच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता आजार होत असतो? द्रव्याचे नाव आहे विद्यार्थ्यांनो इन्सुलिन हे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. मधुमेह हा जो आजार आहे इन्सुलिन या द्रव्याच्या कमतरतेमुळे मानवामध्ये निर्माण होत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. भारताने कोणत्या उद्योगाला सनराईज उद्योग मानले आहे किंवा भारतामध्ये मानले जाते ते विचारलेलं आहे. सनराईज उद्योग असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. वाहन उद्योगाला भारतामध्ये सनराईज उद्योग मानले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. अजीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये देणारे फळ पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे की कोणते आहे ज्यामध्ये अजीवनसत्व हे भरपूर प्रमाणामध्ये आहे किंवा असते. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. पपई या फळामध्ये जे आहे अजीवनसत्व हे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाहावयास मिळत असते. या ठिकाणी जमिनीतील नत्राचे जे प्रमाण आहे पुढीलपैकी विद्यार्थ्यांनो कोणत्या पिकामुळे वाढू शकते ते विचारलेलं आहे. नत्राचे प्रमाण कोणत्या पिकामुळे वाढू शकत असते जमिनीतील? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य राहील. नत्राचे जमिनीमधील जे प्रमाण आहे या पिकामुळे वाढू शकते, म्हणजेच कोणत्या ते पीक आहे विद्यार्थ्यांनो कडधान्य या पिकामुळे वाढू शकत असते. घेऊया पुढचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये किती भाषांचा समावेश आहे ते विचारलेले आहे. 8व्या परिशिष्टामध्ये राज्यघटनेच्या एकूण किती भाषांचा समावेश आहे? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी किती 4 योग्य आहे. 22 भाषांचा समावेश राज्यघटनेतील 8व्या परिशिष्टामध्ये करण्यात आलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. मकालू शिखराची एकूण जी उंची आहे किती मीटरची आहे ते विचारलेलं आहे. शिखर आहे मकालू हे शिखर, या शिखराची जी उंची आहे मीटरमध्ये एकूण किती येते? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 या ठिकाणी योग्य आहे. 3 मध्ये काय आहे की 8463 मीटर एवढी मकालू शिखराची एकूण उंची आपल्याला पाहावयास मिळते.
प्रत्येक सिगारेट व्यक्तीच्या जीवनातील किती मिनिटे कमी करते ते विचारलेलं आहे. प्रत्येक एक सिगारेट व्यक्तीच्या जीवनातील किती जे मिनिटे आहेत कमी करते, तर ऑप्शन्स क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. 11 मिनिटे प्रत्येक सिगारेट एक सिगारेट जे आहे व्यक्तीच्या जीवनातील कमी करत असते, 11 मिनिटे तब्बल. तर विद्यार्थ्यांना ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांना आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक ऐकून घ्या. सुरुवातीला जे आपल्याला सांगितले होते मी की आपल्यासाठी सर्वांसाठी 440 पेजेसची PDF तयार केलेली आहे, जी की आपल्याला 149ला मिळणार आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे आणि या PDFला बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. 440 पेजेसची PDF 149मध्ये जिल्हा बनवण्याचा 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. ही आपल्याला कितीला मिळत आहे? फक्त 49मध्ये. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. एक QR code दिला जाईल, त्यावर जशी ही 149चे पेमेंट होईल तर ती PDF आपल्याला लगेच दिली जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर आणि या सुपर क्लासमध्ये आपल्याला काय आवडले काय नाही आवडले, तुम्हाला वाटते की यामध्ये थोडासा बदल हवा आहे तर कॉमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर आपल्याला सुपर क्लास पुरा आवडलेलाच असेल पुरेपूर तर लाईक करा आणि एक कॉमेंट करून ते पण करू शकता. थोडासा मोटिवेशन मला मिळेल आपल्यातर्फे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.